BAMCEF आणि Sambhaji Brigade संपवण्याचा कट काही दिवसांपूर्वी Rashtriya Swayamsevak संघाच्या बैठकीत ठरला, असा आरोप संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष Praveen Gaikwad यांनी केलेला आहे.
आता काय, शेवटी मित्र सगळे इथंच येत आहेत.
पुरोगामी विचारांच्या नेत्यांना संपवायचं काम सुरू झालंय, यासाठीच Deepak Kate गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला निवडलं जात आहे, असा दावा प्रवीण गायकवाडांनी केलेला आहे.
आता काय, शेवटी मित्र सगळे इथंच येत आहेत. शेवटी मी तिथं पुण्यात.
Praveen Gaikwad यांच्यावरील हल्ल्याप्रकरणी हल्लेखोर दीपक काटेला अटक केलीच नाही. गुन्हा जामीनपात्र असल्याने कुणालाही अटक करण्यात आलेली नाही. फक्त आरोपीने पुन्हा एकदा असं कृत्य करू नये म्हणून प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल, अशी माहिती पोलिसांनीच दिली आहे. संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाडांवर झालेल्या हल्ल्यानंतर आता अमोल मिटकरींनी संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे. शिवाजी महाराजांबाबत अपशब्द काढणाऱ्या प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकरला काळं का फासलं नाही, असा सवाल त्यांनी केलेला आहे. प्रवीण गायकवाडांच्या हल्ल्यानंतर पुण्यामध्ये सकल मराठा बांधवांची बैठक झाली. गायकवाडांवर झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. आम्ही निषेध करणार नाही, मेणबत्ती लावणार नाही, संभाजी ब्रिगेडची स्टाईल वेगळी आहे, अशी भावना यावेळेस मराठ्यांनी व्यक्त केलेली आहे.
योग्य तो असा करेक्ट कार्यक्रम करणार आहोत या
कारणामध्ये, परंतु प्रवीण दादा हा पुणेकरांचा प्रति.
धाराशिवमध्ये पुरोगामी संघटना आक्रमक झाल्यात. प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्याचा निषेध करत कार्यकर्ते जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात घुसले. यावेळेस जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.